ओबीसी नेते लक्ष्मण हाके गेल्या अनेक दिवसांपासून अर्थमंत्री अजित पवार यांच्यावरती चांगलेच बरसताना पाहायला मिळत आहेत. सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्याचा थेट आरोप हाकेंनी अजित पवारांवरती केलाय. अशात हाकेंनी आणखीन एक फेसबुक पोस्ट लिहिली आहे आणि यातून पुन्हा एकदा अजित पवारांवरती निशाणा साधलाय. पण अजित पवारांसोबतच त्यांचे काका म्हणजेच शरद पवारांना देखील त्यांनी या पोस्टमधून धारेवरती धरलंय. नेमकं काय म्हणाले हाके, पाहूया त्यांच्या या फेसबुक पोस्टमधून. पवार साहेब, झोपेचं सोंग घेऊ नका, काका पुतणे एकच. साल 2013, पुण्यात दिवंगत मुख्यमंत्री विलासराव देशमुखांवरील आठवणीतील विलासराव या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पुण्यात आयोजित केला होता. या कार्यक्रमात बोलताना तत्कालीन केंद्रीय मंत्री शरद पवारांनी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांवर विकास कामांच्या फाईल्स अडवून ठेवल्याचा आरोप केला. पृथ्वीराज चव्हाणांनी विकास कामांना मंजुरी देण्याबाबत केलेला विलंब, राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या विभागातील फाईल्सवर सह्या करताना बाळगलेली सावधता यावरून पवारांनी मुख्यमंत्र्यांच्या हाताला लकवा झाल्याची टीका केल्याचा संदर्भ सांगण्याचा हेतू हाच की आम्हा ओबीसींचा निधी अडवून ठेवल्यानंतर शरद पवार गप्प कसे. राष्ट्रवादी तुतारी गटाच्या वर्धापन सोहळ्याच्या कार्यक्रमात जयंत पाटील म्हणाले की शरद पवारांनी ओबीसीसाठी भरघोस काम केलं, मात्र जयंत पाटील किंवा शरद पवारांनी निधी वाटपामध्ये दलित आणि ओबीसींवरती होणाऱ्या अन्यायावरती चकार शब्द काढला नाही. गेल्या 6 महिन्यांपासून मी सातत्यानं सामाजिक न्याय आणि बहुजन समाज कल्याण खात्याच्या निधीवरील दरोडेखोरी विरोधात आवाज उठवत असताना जाणते नेते शरद पवार याबाबत एकदाही भूमिका मांडत नाहीत. पवारांचा पुतण्या दलितांसाठीचा राखीव निधी दुसरीकडे वर्ग करतो, ओबीसींना समान न्याय न देता अतिरिक्त निधी देण्यास अडथळा आणतो. तरीही जाणत्या शरद पवारांना अर्थमंत्र्यांच्या हाताला लकवा झालाय का असा संतप्त सवाल करावासा वाटत नाही. याचा अर्थ पुरोगामी शरद पवारांना दलित ओबीसींवरती होणारा अन्याय मान्य आहे का? पवारांना दलित ओबीसींच्या तरतुदींमधील भेदभाव दिसत नाहीये का? अर्थमंत्र्यांच्या मनमानी कारभाराला शरद पवारांची मूकसंमती आहे का? महाराष्ट्रातील बहुजनांना हेच प्रश्न भेडसावत असताना शरद पवार याबाबत बोलायलाही तयार नाही. शरद पवारांनी ओबीसींच्या न्याय हक्कांवरती वरवंटा कसा फिरवला? पवारांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडी सरकार कार्यरत असताना स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसींचं आरक्षण गेलं. ओबीसींच्या आरक्षणात घुसखोरी चालू असताना पवारांनी मतांच्या राजकारणासाठी ओबीसींचा आर्त हाकेकडे दुर्लक्ष केलं. जरांगेंच्या आंदोलनाला भेट देणाऱ्या पवारांनी एकाही ओबीसी आंदोलकांची भेट घेतली नाही. तुतारी गटाच्या नेत्यांनी ओबीसी आंदोलकांच्या उपोषणाकडे कानाडोळा केला. जरांगेंच्या आंदोलनावर स्वार होण्यासाठीच पवारांनी लोकसभेला 10 पैकी 7 उमेदवार मराठा समाजाचे दिले. दिंडोरीची जागा दलितांसाठी राखीव आहे, अन्यथा पवारांनी तिथेही मराठाच उमेदवार दिला असता.
बीडमध्ये पंकजा मुंडे, छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे, परभणीमध्ये महादेव जानकर यांना ठरवून पराभव केला होता. नाशिकमध्ये भुजबळांना तिकीटच मिळू नये यासाठी रान पेटवलं. पक्षातील नियोजित फुटीनंतर शरद पवारांनी पहिली सभा येवल्यात घेऊन ओबीसींचे नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न केला. शरद पवारांना बंडखोरांना धडा शिकवायचा होता तर त्यांनी अजित पवारांविरोधात पहिली सभा का घेतली नाही? छगन भुजबळांना उमेदवारी देऊन चूक केल्याचं शरद पवार म्हणाले, पण अजित पवारांना खांद्यावर बसवून चूक केल्याचं आजवर पवारांनी का जाहीर केलं नाही? उलट राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी एकत्र येण्याबाबत निर्णय घ्यावा असं सांगून पवार बेरजेच्या राजकारणाच्या नव्या शक्यता शोधतात. अदानीला भेटणारे शरद पवार अर्थमंत्र्यांना भेटणार का? खुद्द अजित पवारांनी मान्य केले की 2019 मध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन होण्याआधी भाजपला पाठिंबा देण्याबाबत चर्चा करण्यासाठी उद्योजक गौतम अदानी आणि शरद पवारांमध्ये बैठक झाली होती. आर्थिक उलाढाली आणि राजकीय तडजोडींसाठी अंधाऱ्या रात्रींमध्ये बैठका घेणारे शरद पवार ओबीसींच्या प्रश्नांसाठी एकदा तरी अर्थमंत्र्यांची औपचारिक भेट घेतील का? महाज्योती समान निधी मिळावा, महाज्योतीच्या कार्यालयांना जागा मिळाव्या, ओबीसींची महामंडळं कार्यान्वित करण्यासाठी निधी मिळावा, समाज कल्याण विभागाचा निधी सुरक्षित ठेवावा या मागण्यांसाठी जाणत्या शरद पवारांनी अर्थमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना 4 ओळींचं पत्र तरी लिहावं. शरद पवारांचं बहुजन समाजाप्रती पुतना मावशीचं प्रेम उघड झालंय. पवार साहेब, झोपेचं सोंग घेऊ नका, हा महाराष्ट्र सोंगाड्यांना माफ करणार नाही, अशी खळबळजनक पोस्ट लक्ष्मण हाकेंनी आपल्या फेसबुकवरती लिहिली आहे आणि या पोस्टमधून शरद पवार आणि अजित पवार यांच्यावरती निशाणा साधलाय. आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून किंवा शरद पवार यांकडून या पोस्टला काय उत्तर मिळतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु यामुळे राजकारण पुन्हा एकदा महाराष्ट्रात पेटणार असं दिसतंय. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.